वक्फ विधेयक 2025 हे लोकसभेत मंजूर झाले असून आता ते राज्यसभेत सादर करण्यात आलेलं आहे. या विधेयकाला लोकसभेत 2 एप्रिल 2025 रोजी रात्री उशिरा 12 तासाहून अधिक काळ चर्चा केल्यानंतर मंजुरी मिळाली. या चर्चेदरम्यान सरकार आणि विरोधकांमध्ये तीव्र वादविवाद पाहायला मिळाला, म्हणजेच मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. यावेळी विधेयकाच्या बाजूने 288 तर या विधेयकाच्या विरोधात 232 एवढी मतं पडली. आता हे विधेयक राज्यसभेत चर्चेसाठी ठेवण्यात आलं. त्यानंतर राज्यसभेमध्ये सध्या 236 एवढी सदस्य संख्या आहे. यामध्ये जम्मू काश्मीरच्या 4 जागा रिक्त आहेत. विधेयक मंजूर होण्यासाठी 119 एवढ्या मतांची आवश्यकता आहे. तर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांकडे म्हणजेच एनडीएकडे 125 एवढ्या मतांचा पाठिंबा आहे. तर विरोधी आघाडी म्हणजेच इंडिया आघाडीकडे 88 एवढी मतं आहेत. राज्यसभेत लोकसभेप्रमाणेच चर्चेदरम्यान वादविवाद किंवा गोंधळ पाहायला मिळाला. मात्र राज्यसभेत विधेयक मांडल्यानंतर त्यावरती सुमारे 12 तासांच्या चर्चेनंतर या विधेयकाच्या बाजूने 128 एवढी मतं पडली, तर विरोधी म्हणजेच इंडिया आघाडीकडून 95 एवढी मतं पडली आणि हे विधेयक मंजूर झाले. आता हे विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या संमतीसाठी पाठवले जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या मंजुरीनंतर त्याचे कायद्यात रूपांतर होईल. वक्फ विधेयकावरती चर्चा सुरू असताना किंवा त्याचे कायद्यात रूपांतरण होत असताना आपल्या सगळ्यांना असा प्रश्न पडतो की वक्फ विधेयक म्हणजे नेमकं काय, यामध्ये काय काय असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. वक्फ विधेयक हे वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन सुधारण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी आणलं गेलं आहे. वक्फ म्हणजे इस्लामिक कायद्यानुसार धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी दान केलेल्या मालमत्ता. या विधेयकात वक्फ बोर्डाच्या रचनेत बदल, तंत्रज्ञानाचा वापर करून व्यवस्थापन सुधारणे आणि कायदेशीर गुंतागुंत कमी करणे यांसारखे मुद्दे समाविष्ट आहेत. याला Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development विधेयक असंही नाव देण्यात आलं आहे. वक्फ विधेयक सरकारने नेमकं का आणले, यामध्ये काय महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, त्याचा सरकारला किंवा मुस्लिम समाजाला कसा, किती आणि कशा प्रकारे फायदा होईल की तोटा होईल, वक्फकडे सध्या देशात किती मालमत्ता आहेत, असे अनेक प्रश्न आपल्याला पडले असतील. याच आणि इतर अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर आज सविस्तर चर्चा करण्यात येणार आहे. वक्फ विधेयकाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे वक्फच्या मालमत्तेच्या व्यवस्थापनामध्ये सुधारणा करणे.
या विधेयकाच्या माध्यमातून पूर्वीच्या 1995च्या वक्फ कायद्यात सुधारणा करण्यात येत आहे. यामुळे वक्फ मालमत्तांचे प्रशासन आणि व्यवस्थापन अधिक प्रभावी आणि पारदर्शक होण्यास मदत होणार आहे. मात्र लोकसभेत विधेयक चर्चेसाठी मांडल्यानंतर केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ मंडळामध्ये गैर मुस्लिम सदस्यांचा समावेश करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये आता फक्त औपचारिकपणे घोषित केलेल्या मालमत्ताच वक्फ म्हणून मान्य केल्या जातील. दीर्घकालीन वापरावर आधारित वक्फ ही संकल्पना काढून टाकण्यात आलेली आहे. या सगळ्यामध्ये वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण आणि विवादित मालमत्तेच्या मालकीचा निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत. वक्फ जाहीर करण्यापूर्वी महिलांना त्यांचा वारसा हक्क मिळावा यासाठी विशेष अशी तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आली आहे. आता सर्व वक्फ मालमत्तांची केंद्रीय डेटाबेसवर नोंदणी करणे बंधनकारक असेल आणि तंत्रज्ञानाचा वापर करून व्यवस्थापन सुधारले जाणार आहे. वक्फ लवादाच्या निर्णयाविरुद्ध 90 दिवसांत उच्च न्यायालयात अपील देखील करण्याची सुविधा यामुळे संबंधितांना असणार आहे. या विधेयकाच्या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं की हे विधेयक मुस्लिम समाजाच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाही. हे फक्त मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी आहे आणि गरीब मुस्लिमांना या विधेयकाचा अधिक लाभ होणार आहे. त्यावर काँग्रेस, समाजवादी पक्ष, DMK आणि AIMIM यांसारख्या पक्षांनी हे विधेयक मुस्लिम विरोधी आणि घटनाविरोधी असल्याचा आरोप केला आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हे विधेयक मुस्लिमांचे हक्क हिरावून घेणारे आणि धार्मिक स्वातंत्र्याचा भंग करणारा असल्याचं म्हटलं आहे. तर विरोधकांचे असेही म्हणणे आहे की गैरमुस्लिमांना वक्फ मंडळात स्थान देणे आणि सरकारला वक्फ मालमत्तांवर जास्तीचे नियंत्रण देणे हे धार्मिक स्वायत्ततेवर आघात करण्यासारखं आहे. विरोधी पक्षांनी या विधेयकाला तीव्र विरोध दर्शवला असून त्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची घोषणाही केली आहे. राज्यसभेत या विधेयकावर सुमारे 8 ते 12 तास अशी चर्चा झाली. या विधेयकामुळे देशभरातील 8.7 लाख वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन आणि 9.4 लाख एकर जमिनीच्या मालकीवर परिणाम होईल, ज्याची किंमत 1.2 लाख कोटी रुपये एवढी आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे की हे विधेयक मुस्लिम समाजाच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाही. हे फक्त वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन सुधारण्यासाठी आहे. यामुळे गरीब मुस्लिमांना, विशेषतः महिलांना त्यांचे हक्क मिळतील.
त्यामुळे हे विधेयक अतिमहत्त्वाचे आहे. विरोधकांनी याला धार्मिक रंग देऊन जनतेची दिशाभूल करू नये. हे विधेयक पारदर्शकता आणि जबाबदारीसाठी आहे. तसंच केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे की 1995चा वक्फ कायदा अपूर्ण होता. या संशोधनामुळे वक्फ मालमत्तांचा गैरवापर थांबेल आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं व्यवस्थापनामध्ये सुधारणा करण्यात येतील. विरोधकांचे आरोप खोटे आहेत. हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हितासाठी आहे, त्यांच्या विरोधात नाही. तर विधेयकाच्या चर्चेवेळी अनेक भाजप खासदारांनी विधेयकाला पाठिंबा देताना म्हटलं आहे की वक्फ मंडळामध्ये गैरमुस्लिमांचा समावेश केल्याने सर्वसमावेशकता वाढेल आणि भ्रष्टाचार कमी होईल. काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना असंही म्हटलं आहे की हे विधेयक मुस्लिमांचे हक्क हिरावून घेणारे आहे. त्यामुळे धार्मिक स्वातंत्र्याचा भंग होतो आणि घटनेच्या मूलभूत तत्वावर हल्ला होतो. भाजपचा हा मुस्लिम विरोधी अजेंडा आहे. आम्ही याला शेवटपर्यंत विरोध करू. तर समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांनी असंही म्हटलं आहे की वक्फ मालमत्तावर सरकारचे नियंत्रण वाढवणे हे धार्मिक स्वायत्ततेवर आघात आहे. जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देणे म्हणजे वक्फ मंडळाचे अधिकार काढून घेणे असाच आहे. भाजपला मुस्लिम समाजाच्या मालमत्तावर ताबा हवा आहे. हे विधेयक मंजूर झाल्यास आम्ही न्यायालयात जाऊ. तसंच एमआयएमचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधत हे विधेयक मुस्लिम विरोधी आणि घटनाविरोधी आहे. गैरमुस्लिमांना वक्फ मंडळात स्थान देणे म्हणजेच धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप आहे. वक्फ बाय युजर हटवून आणि जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देऊन सरकार मुस्लिमांचे धार्मिक हक्क हिसकावून घेत आहे, असा आरोपच त्यांनी यावेळी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांवर केला. तर डीएमके खासदारांनी विधेयकाला संघीय ढाच्यावर हल्ला म्हटला आहे. तर टीएमसीने याला मुस्लिम समाजाला कमजोर करण्याचा डाव असल्याचं देखील म्हटलं आहे. All India Muslim Personal Law Board आणि जमियत उलेमा ए हिंद या मुस्लिम संघटनांनी या विधेयकाला विरोध केला आहे. त्यांचे म्हणणं आहे की हे विधेयक वक्फ मालमत्तांचे संरक्षण करण्याऐवजी त्यांच्यावर सरकारी नियंत्रण लादले जात आहे. त्यांनी याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची देखील घोषणा केलेली आहे. तर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी विधेयकाचे स्वागत केलेलं आहे, कारण जे भ्रष्टाचार कमी करेल आणि पारदर्शकता आणेल. मात्र काहींनी याला धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न असल्याचं देखील म्हटलं आहे. सोशल मीडियावरती देखील संमिश्र अशाच प्रतिक्रिया सर्व स्तरातून उमटताना दिसत आहेत. लोकसभेत वक्फ विधेयकावर चर्चेदरम्यान तणावपूर्ण असं वातावरण दिसलं. विरोधकांनी नो जस्टिस नो पीस आणि वक्फ बचाव अशा घोषणा देखील दिल्या होत्या. तर सत्ताधारी पक्षाने पारदर्शकतेसाठी विधेयकात हा बदल असल्याचं देखील म्हटलं. वक्फ संशोधन या विधेयकामुळे भारतातील समाजावर तसंच विशेषतः मुस्लिम समुदायावर आणि इतर संबंधित घटकांवर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. या विधेयकामुळे नेमका काय फायदा होणार आणि काय तोटे होणार हे देखील आपण या निमित्तानं थोडक्यात पाहूयात. मुद्दा क्रमांक 1, वक्फ मालमत्तांची केंद्रीय डेटाबेसवर नोंदणी बंधनकारक करण्यात आल्यानं त्यांचे व्यवस्थापन आणि पारदर्शक होईल. वक्फ मालमत्तांची केंद्रीय डेटाबेसवर नोंदणी बंधनकारक करण्यात आल्याने त्यांचे व्यवस्थापन अधिक पारदर्शक होईल. यामुळे भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापन कमी होण्याची शक्यता आहे. भारतीय समाजाला, विशेषतः गरीब मुस्लिमांना या मालमत्तांचा योग्य वापर करून लाभ मिळू शकणार आहे. मुद्दा नंबर 2, विधेयकात महिलांना त्यांचा वारसा हक्क मिळण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे मुस्लिम महिलांना त्यांच्या मालमत्तेतील हिस्सा मिळण्यास मदत होईल, जे सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. मुद्दा नंबर 3, वक्फ बाय युजर ही संकल्पना हटवल्याने दीर्घकालीन वापरावर आधारित मालमत्तांचे दावे संपुष्टात येतील. यामुळे बेकायदा अतिक्रमण आणि वाद कमी होतील. याचा फायदा सर्वसामान्यांना होईल. त्यामुळे वादविवादाचे प्रमाण कमी होईल. वक्फ मंडळात गैरमुस्लिमांचा समावेश केल्यानं व्यवस्थापनात सर्व समावेशकता येईल. त्यामुळे वक्फ मालमत्तांचा वापर व्यापक समाजाच्या हितासाठी होऊ शकतो. मुद्दा क्रमांक 5, जिल्हाधिकाऱ्यांना सर्वेक्षण आणि विवाद सोडवण्याचा अधिकार मिळाल्याने वक्फ मालमत्तांवरील कायदेशीर वाद जलद निकाली निघतील. त्यामुळे भारतीय न्यायव्यवस्थेवरील देखील ताण कमी होण्यास मदत होणार आहे. मुद्दा क्रमांक 6, देशभरातील 8.7 लाख वक्फ मालमत्तांचे योग्य व्यवस्थापन झाल्यास त्यातून मिळणारा महसूल हा अंदाजे 1.2 लाख कोटी रुपये मूल्यांचा मालमत्तांचा कर जो आहे तो समाज कल्याणासाठी वापरला जाऊ शकतो. म्हणजेच सरकारच्या तिजोरीमध्ये अधिकचा कर जमा होईल आणि त्याचा समाजासाठी किंवा समाजाच्या हितासाठी अनेक कल्याणकारी योजनांसाठी देखील उपयोग करता येणार आहे. या विधेयकाचे नेमके तोटे काय ते देखील या निमित्तानं समजून घेऊयात किंवा त्या संदर्भात असणारे मुद्दे देखील समजावून घेऊयात. मुद्दा क्रमांक 1, वक्फ मंडळात गैरमुस्लिमांचा समावेश आणि जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देणे यामुळे मुस्लिम समुदायाला त्यांच्या धार्मिक मालमत्तांवरील नियंत्रण कमी होत असल्याची भावना आहे. त्यामुळे धार्मिक स्वातंत्र्यावर बंधन येऊ शकतात असा देखील मुस्लिमांमध्ये समज आहे. मुद्दा क्रमांक 2, सरकारला वक्फ मालमत्तांवर जास्त नियंत्रण मिळाल्याने या मालमत्तांचा गैरवापर होण्याची भीती मुस्लिम समुदायामध्ये वाढत आहे. लोकांचा आरोप आहे की सरकार या मालमत्तांवर ताबा मिळवू इच्छित आहे, त्याचा इतरांप्रमाणे किंवा इतर ठिकाणी उपयोग केला जाऊ शकतो अशी भीती देखील वर्तवली जात आहे. मुद्दा क्रमांक 3, या विधेयकाला मुस्लिम विरोधी म्हणून पाहिले जात असल्यानं समाजात धार्मिक ध्रुवीकरण वाढू शकतं. यामुळे हिंदू मुस्लिम संबंधावर देखील नकारात्मक असे परिणाम होण्याची शक्यता आहे. मुद्दा क्रमांक 4, विधेयक मंजूर झाल्यास विरोधी पक्ष आणि मुस्लिम संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे कायदेशीर लढाई लांबू शकते आणि वक्फ मालमत्तांचे प्रश्न देखील अनिश्चित राहतील. त्यामुळे वक्फच्या कामकाजाला काही प्रमाणात ब्रेक लागलेला आपल्याला दिसून येऊ शकतो. मुद्दा क्रमांक 5, या विधेयकामुळे मुस्लिम समुदायाला त्यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक हक्क धोक्यात असल्याची भावना वाढण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारविरुद्ध नाराजी वाढू शकते, ज्याचा परिणाम सामाजिक सलोख्यावर देखील होऊ शकतो. मुद्दा क्रमांक 6, वक्फ मालमत्तांचे केंद्रीकृत नोंदणी आणि कडक नियमामुळे लहान दानकर्त्यांना अडचणी येऊ शकतात. यामुळे परंपरेनुसार चालणाऱ्या छोट्या वक्फ संस्थांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यांच्या कार्याला काही मर्यादा येऊ शकतात, असंही देखील या निमित्तानं म्हटलं जात आहे. विधेयकाच्या निमित्तानं देशामध्ये वक्फ बोर्डाच्या सर्व मालमत्तांची संख्या नेमकं किती आणि त्या कुठे आहेत याबद्दल देखील थोडक्यात आढावा घेऊयात. वक्फ बोर्डाच्या मालमत्तांची संख्या देशभरात सुमारे 8.7 लाख एवढी अचल एवढी मालमत्ता आहे, तर 16,713 एवढी चल मालमत्ता आहे. या मालमत्तांचा एकूण पसारा हा 9.4 लाख एकर जमिनीवर आहे, ज्याची अंदाजे किंमत 1.2 लाख कोटी रुपये एवढी आहे. वक्फ बोर्ड हे भारतीय रेल्वे आणि संरक्षण खात्यानंतर देशातील तिसऱ्या क्रमांकाचे बोर्ड आहे, ज्याकडे सर्वाधिक जमिनी आहेत. वक्फच्या मालमत्ता या अनेक राज्यांमध्ये आहेत. उत्तर प्रदेश येथे सुन्नी सेंट्रल waqf बोर्ड यांची सुमारे 2,17,161 एवढी अचल मालमत्ता आहे. शिया सेंट्रल waqf बोर्ड यांची 15,386 एवढी मालमत्ता आहे. त्या दोघांची मिळून एकूण सुमारे 2.32 लाख एवढी मालमत्ता आहे. तर मथुरा येथील शाही ईदगाह, तसंच वाराणसी येथील ज्ञानवापी मशीद, लखनौ येथील ऐशबाग ईदगाह, राजभवन परिसर इत्यादी ठिकाणी देखील मालमत्ता आहे. तर पश्चिम बंगाल येथील सुमारे 80,480 एवढी कोलकाता येथील Tollygunge club, royal Calcutta golf club परिसर आणि ग्रामीण भागात पसरलेल्या इतर मशिदी, कब्रस्तान अशी मालमत्ता आहे. तर पंजाब राज्यातील सुमारे 75,965 एवढी मालमत्ता आहे. तेथे अमृतसर, लुधियाना आणि इतर काही शहरी व ग्रामीण भागातील धार्मिक स्थळं अशी मालमत्ता आहे. तर तामिळनाडू राज्यात सुमारे 66,092 एवढी मालमत्ता आहे. तेथील चेन्नई तिरुचेंदुचराई गाव तिथे काही प्रमाणात विवादित दावा असल्याचं देखील म्हटलं जात आहे आणि दक्षिण भागातील काही ठिकाणी मशिदी अशी मालमत्ता आहे. तर कर्नाटक राज्यात सुमारे 62,830 एवढी मालमत्ता आहे. तेथील बेंगलुरू ईदगाह मैदान, ITC Windsor hotel परिसर, गुलबर्गा येथील 27,000 एवढा एकरावरचा दावा देखील आहे. तेलंगणा येथील किंवा तेलंगणा राज्यातील मालमत्ता ही सुमारे 45,682 एवढी आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सुमारे 36,701 एवढी मालमत्ता आहे. तेथील मुंबई, पुणे आणि औरंगाबादमधील मोक्याच्या अशा जागा आहेत. केरळ राज्यामध्ये सुमारे 53,279 एवढी मालमत्ता आहे. तेथील वायनाड येथील 1015 कुटुंबांना नोटीस देखील देण्यात आलेला आहेत असं देखील म्हटलं जात आहे. कोझिकोड आणि इतर जिल्हे अशा ठिकाणी देखील मालमत्ता असल्याचं म्हटलं जात आहे. गुजरात राज्यामध्ये देखील 39,940 एवढी मालमत्ता असून सुरत येथील नगर निगम भवन परिसर, अहमदाबाद येथे देखील काही प्रमाणात मालमत्ता असल्याचं म्हटलं जात आहे. तर राजस्थान राज्यामध्ये एकूण 30,895 एवढी मालमत्ता असून तेथील जयपूर आणि अजमेर परिसरातील धार्मिक स्थळं यांचा देखील यामध्ये समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. तर दिल्ली येथे 1047 एवढी मालमत्ता आहे. त्यामध्ये जामा मशीद परिसर, हजरत निजामुद्दीन दर्गा यांचा समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. तर बिहार येथील सुन्नी यांची सुमारे 6,866 एवढी मालमत्ता आहे. तर शिया यांची 1,750 एवढी, म्हणजेच एकूण या दोन्हींची मिळून 8,616 एवढी मालमत्ता असल्याचं म्हटलं जात आहे. तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुमारे 14,685 एवढी मालमत्ता आहे. जम्मू आणि काश्मीर येथे 32,533 एवढी मालमत्ता असून यामध्ये वक्फ कायदा 1995 येथे लागू नसल्याचं देखील आढळून येतं. चंदीगड येथे सुमारे 34 एवढी मालमत्ता आहे, ती सर्वाधिक कमी एवढी गणली गेलेली आहे. यांची एकूण अचल मालमत्ता ही मशिदी, मद्रसे, कब्रस्तान, दर्गा आणि मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जमिनी, उदाहरणार्थ हॉटेल्स, क्लब, सरकारी इमारती अशांचा यामध्ये समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. तर चल मालमत्तेमध्ये दान स्वरूपात मिळालेल्या वस्तू, पैसे किंवा इतर संपत्ती यांची समावेश असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर या बोर्डाने दावा केलेल्या अशा काही ठिकाणी विवाद चालू असलेल्या जागांचा किंवा मालमत्तांचा देखील समावेश आहे. तर तामिळनाडूतील तिरुचिदुकुराई गाव, बेट द्वारकातील 2 बेटांचा दावा, सुरत नगर निगम भवन याचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान हे जाणून घेत असतानाच वक्फ मालमत्तांची संख्या आणि स्थान याबाबत काही वादविवाद आहेत, कारण काही ठिकाणी बोर्डाने दावे केलेले आहेत जे स्थानिक लोकांनी किंवा सरकारने मान्य केलेले नाहीत, त्यामुळे अचूक आकडेवारी बदलू शकते. तसंच गोवा, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, नागालँड आणि सिक्कीम यांसारख्या राज्यांमध्ये वक्फ बोर्ड अस्तित्वात नाहीत. एकूणच वक्फ विधेयकामुळे अनेक बदल घडणार असून त्यांचा सकारात्मक असाच विचार केला गेला पाहिजे, कारण वेळेनुसार एखाद्या कायद्यात बदल करणे हे क्रमप्राप्त आहे.